अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर का तुमच्या घरात काही वास्तुदोष असतील आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का त्याच्यावर काही उपाय हवे असतील, कारण काय होतं ना, आपण जेव्हा आपलं घर बांधतो तेव्हा लक्षात येत नाही आणि त्यावेळेस काही चुका होतात आणि त्यामुळे त्या वास्तूला नंतर आपल्याला हलवा हलवी हलवी करता येत नाही किंवा एखादी गोष्ट तिथं फिक्स असेल तर ती आपल्याला काढता येत नाही. तर अशा वेळेस बऱ्याचशा गोष्टी आपल्या हाताबाहेर असतात. तर अशा वेळेस आपल्याला काही उपाय जर का करता आले आणि त्याचबरोबर जर का त्यातनं आपल्याला दोष निवारण करता आलं तर नक्कीच आपण ते करू इच्छित आहोत. तर त्यासाठीच मी आज तुमच्यासाठी पाच ते सहा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही जर का मला पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच आपला व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा, त्याचबरोबर सर्वांनाही माहिती मिळो त्यामुळे त्याला शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजबद्दल तुम्हाला माहिती लवकरात लवकर मिळत जाईल आणि त्याचबरोबर असे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील आणि असेच आपले व्हिडिओज तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवावं, शेअर करावं, हीच माझी सगळ्यांना विनंती. चला, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की वास्तू दोष निवारण जर का आपल्याला करायचं असेल तर आपण काय करू शकतो. अशा वेळेस आपल्याला काय होतं ना की कोणी सांगितलं की अरे हा दरवाजा इथे नको, तर तो त्या गोष्टी तिथे नको, तर आपण तोडफोड तर करू शकत नाही. पण अशा वेळेस जर का आपल्याला काही गोष्टी मिळाल्या किंवा काही उपाय मिळाले तर आपण नक्कीच ते करू इच्छित आहोत. तर ह्या महाशिवरात्रीला तुम्ही असे काही सहा ते पाच ते सहा उपाय नक्कीच करू शकता आणि त्याचबरोबर त्या उपायातनं तुम्हाला नक्कीच तुमच्या वास्तुदोष निवारणासाठी तुम्हाला महत्त्वाची एक कडी खुलेल आणि त्याचबरोबर त्यातनं तुम्हाला सुद्धा फायदा मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जी पूजाविधी करायची आहे ती सर्वात महत्त्वाची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला मागच्या दोन्ही तिन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे, उपवास करायचा आहे, त्याचबरोबर पांढरे फुलं, दूध, त्याचबरोबर शुद्ध पाणी, त्याचबरोबर बेल आणि धोत्र्यांची फुलं यांनी तुम्हाला हे तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, तर हे नक्कीच करा. त्याचबरोबर आता इथे आपल्याला वास्तुदोष निवारणासाठी मी तुम्हाला पाच ते सहा उपाय जे सांगते आहे ते नक्कीच तुम्हाला लाभदायी होईल. त्यातला पहिला उपाय जो आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला अभिषेक करून जलधारीने पाणी घरी आणावे, म्हणजे आणि त्याच नंतर ओम नमः शांभवाय च मायोभवाय च न नमः शंकराय च ह्या मंत्राचा जप करत ते तीर्थ घरभर शिंपडावे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जलधारीचे म्हणजे कुठल्याही एखाद्या तळावातले किंवा जिथं पाणी कंटिन्युअस येतं अशा ठिकाणचं पाणी तुम्हाला आणायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी तुम्हाला घरात शिंपडायचं आहे आणि शिंपडताना तुम्हाला ओम नमः शांभ शांभवाय च मायोभवाय च नमः शंकराय च ह्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला घरभर तुमच्या घरात ते पाणी शिंपडायचं आहे. याने ही केल्याने तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा असेल आणि ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास वगैरे होत असेल त्या गोष्टी या घरा हे सगळं नष्ट होईल आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तर हा आपला सगळ्यात स्वस्त आणि मस्त आणि त्याचबरोबर खूप एकदम अगदी सोपा असा हा उपाय आहे. त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे एकाच घरात आपसी कलह, रोगराई किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. समजा तुमच्या कोपऱ्या ईशान्य कोपऱ्यात जर का देव्हारा असेल तर त्याच्या शेजारी तुम्ही जर का शिवपिंडीला रुद्राभिषेक केलं तर नक्कीच त्याने सुद्धा तुम्हाला फायदा होईल. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळेच रुद्राभिषेक ने त्याला रुद्राभिषेक सुद्धा आपल्याला त्याच दिशेला करायचा आहे. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी ठरते. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की बरेचसे लोक लघुरुद्र, महारुद्र, रुद्राभिषेक ह्या दिवशी जाणून करतात, म्हणजे अगदी जाणून बुजून करतात, कारण ह्या दिवशी ह्या गोष्टीचं फल आपल्याला खूप मोठ्या प्रमाणाने लागतं आणि त्यामुळे ते केल्याचे तुम्हाला फलही मिळतात. तिसरा जो उपाय आहे तो आहे की घरातील संकट दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेला शिव परिवाराचे चित्र आपण लावावे. तुमच्याकडे चित्र नसेल तर तुम्ही तो प्रिंटआउट काढला किंवा तुमच्या घरात एक छोटा फोटो जरी असला तो ठेवला किंवा अथवा तुमच्या घरी शिवपिंड असेल तर ते त्याचं सुद्धा तुम्ही पूजा पूजन केलं तरीही चालण्यासारखं आहे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. तसेच कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात, एकमेकांवरचं प्रेम वाढतं आणि त्याचबरोबर भगवान शंकर आणि त्यांच्या परिवारा परिवाराला आदर्श घेऊन आपला परिवार पुढे जातो आणि त्याचबरोबर त्यांचं पूजन केल्याने आपल्या घरी घरातल्या सुद्धा सदस्यांना एकमेकांबद्दल प्रेम वाढू लागतो आणि त्यानुसार त्यांच्या जे आपल्या सगळे आशीर्वाद आहे त्या सगळ्या आपल्या पूर्ण आशीर्वाद त्यांचा लागतो आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या आदर्श त्यांचा आदर्श आपल्याला डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा घ्यायची असते आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरात तसंच आनंदमयी वातावरणात राहायचं असतं. त्यानंतर या दिवशी शंकराला बिल्वपत्र व्हायचे आहे आणि त्याचबरोबर रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत असताना हे अर्पण करायचे आहे. बिल्वदल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते. तुमच्या मनात काही वाईट विचार किंवा काही नकारात्मक विचार असतील तर ते दूर होण्यात ते मदत करतं आणि त्याचबरोबर चांगल्या मार्गाला तुम्हाला एक आध्यात्मिक मार्ग किंवा चांगल्या मार्गात तुम्हाला जर का जायची इच्छा असेल किंवा त्या गोष्टी करायची इच्छा असेल तर ते नक्कीच तुम्हाला साथ देतं आणि तुमच्या विचारांमध्ये सुद्धा ते बदल आणतं. आणि ह्याने सुद्धा तुमच्या घरातल्या वस्तू हलवून नाही पण तुमच्या मनातल्या गोष्टी वेगळ्या करून किंवा मनातल्या गोष्टींना नीट करून सुद्धा तुम्ही घरातले वास्तुदोष जे आहे ते निवारण करू शकता.
त्याचबरोबर शेवटचा जो पर्याय आहे तो म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी शंकराला दही भाताचा नैवेद्य दाखवावा, तसेच एखाद्या गरजवंताला पोटभर अन्न किंवा शिधा द्यावा. आता हा जो तुम्हाला दूध भाताचा किंवा दही भाताचा जो नैवेद्य दाखवायचा आहे हा तुम्हाला रात्री बारा साडेबाराच्या नंतर म्हणजे निषेध काळ झाल्यानंतर तुम्हाला तो दाखवायचा आहे. तर अशा रीतीने तुम्हाला जो नैवेद्य आहे तो दाखवून तो नैवेद्य किंवा जेवण तुम्हाला एका गरीब गरीबाला किंवा एका गरजू व्यक्तीला खाऊ घालायचा आहे आणि त्यानंतर त्यामुळे तुमची जी कुठली वास्तुपीडा असेल किंवा कुठलेही वास्तुदोष निवारण असतील ते पूर्ण होतील आणि त्याने तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तर अशा रीतीने हे पाच ते सहा उपाय केल्याने तुमच्या घरातले जे कुठले वास्तुदोष आहे ते नक्कीच तुम्हाला तुमच्या स्वतःचे विचार बदलून कुठलीही वस्तू इकडं तिकडं न हलवता तुमच्या गोष्टी करून सुद्धा ते वास्तुदोष निवारण आपण करू शकतो. त्या चांगल्या दिवशी आपण जर का त्या गोष्टी केल्या तर त्या आपल्याला नक्कीच फलदायी होतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ हा नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर अजून असे काही व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा तुमच्या घरांमध्ये कोणाजवळही हा हा व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे सगळ्यांना ह्याबद्दल माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर असे बरेचसे व्हिडिओज आपले परत येणार आहेत, पुढे येणार आहेत आणि असे माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटूया आता आता परत एकदा एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.